मित्रांनो, इथं थांबले व्हिडिओ काढायचंय, तर दीदीला चल चल म्हणते तरी बघा रुसून लवून बसली. चल ना आता. तिला ना जरा काय आपण बोललो की झालं. आता विचार करा, व्हिडिओ काढायचं हे काढतात पण ह्यांना नाही जमत एवढं. चल ना मग. हो का, आता रोडला रोडला तमाशा नको करू मॅडम, चला. हे बघा, आता मी एकटीच आले, मी माझे एकटीच शूट करते, विषयच नाही आता, जाऊ द्या, लय मस्का नाही लावायचं. मी माझी एकटी पण काढू शकते, एवढंच की जरा कॅमेरामॅननी काढलेलं व्हिडिओ अजून चांगले निघतात. आणि मी का एकटीच काढले की आता मी माझं आता जाऊ दे, आता काय म्हणायचं. बघा पाठीमागं नदी दिसती, आपलं नदी म्हणते <laughs> ते ओढा आहे, म्हणजे पाणी साचलेलं आहे खड्ड्यात. बघू तिथं जाऊन काढते. अजून रिक्षातच बसली मॅडम, लय लांब आले मी रिक्षापासून. तिकडं कोण आहे नाहीये माहिती नाही, कोण आहे तिकडं, नाही वाटतं, कोणच नाहीये. हो का, दिसतंय का तुम्हाला? पुराण मस्कच नाही मारायचं, मी माझंच. अयो काच लय पडले तिकडं, बघून चालावं लागल. बियाचे बाटल्या बिटल्या पितात वाटतं. बघा तर मित्रांनो, कसलं भारी लोकेशन आहे, पाहू शकता तुम्ही. खाली बघून चालायला लागले मुद्दाम, कारण आहे ना काचा वगैरे लय पडलेले आहेत तिकडं. गवत पण बघा मस्त आहे बघा. आणि पाण्याचं सीन घ्यावं म्हणलं तर तिथं अजून जरा लांब जावं लागल. थांबा तुम्हाला जवळ करून दाखवते. बघा असं आहे, बघा कॅमेरा हलतोय. अयो बुबू पण यायला लागलेत. बघा रोड पासून मी किती लांब आले.
तर मी पण आली मम्मीचे व्हिडिओ काढायला. मम्मीने माझी व्हिडिओ काढला, मी नाही येते, आता आली आहे बघा. तर मस्त नजारा आहे.
एक व्हिडिओ तर मी माझा स्वतःच काढलं का नाही?
सगळे व्हिडिओ मी काढले.
एक पहिला व्हिडिओ,
कुठं काढले?
पहिला व्हिडिओ कुणी काढलं?
मी सगळे व्हिडिओ काढलेत, काय पण खोटं बोलतीये.
एक पहिला व्हिडिओ ना मी माझा स्वतःचा काढले, मग नंतर आली. यो काय
सगळे व्हिडिओ मी काढलेत, सगळे व्हिडिओ मी काढले तरी बोलते की मी नाही काढले, मी नाही काढले. आणि वारं खूप भारी आहे, वारं सुटले, मस्त वाटतंय.
फोटो छान काढलेत का?
काय माहिती,
बघा तर मित्रांनो, कधी कभी कभी पूछा
छान वाटते. पण वारं खूप सुटले म्हणून व्हिडिओ पण खूप मस्त येतात ते.
रिक्षा बघा तिथं थांबली, तिथं रिक्षा थांबली
अरे साडीत काय
आणि मी चॉकलेट खायला लागले. चला आलो आम्ही. दरवाजा उघडायच्या पहिलेच मांजरे आले आणि घरात घुसायला लागले. मला एक तर मांजरे आवडतात पण मला भीती वाटते.
सरक की
घरात कसं जाऊन बसतोय
कोण घरात?
पिल्लू?
ई! तिची आई आले की लगेच ती
सरक.
चावी माझ्याकडे इकडची.
अगं सरक.
जा ना मग.
मला एक तर भीती वाटते मांजरीची.
चप्पल तिच्या साईडला करायचं.
आले आले तर ती काय त्रास देत आहे? ए दिदू,
ए चावी तर
ए फेकू नको.
मला भीती वाटते मांजरींची.
गेलं मग. हातात काय तुला मार.
ए आले आले आले.
मम्मी आली.
मला एक तर मांजरीची, मला आवडतात मांजरे, पण त्यांच्या अंगाला हात लावला सॉफ्ट सॉफ्ट लागतं ना, तर मला कसं तरी होतं मग हाताला. म्हणून मी नाही.
पाव आहे का नाही राहिली?
हाय की मागचं तुम्हाला दाखवते मी किती झाडं उगलेत मागं.
मी माझं जरा बोलू देत नाही माणसं.
मागं किती झाडं उगलेत दाखवते.
कडी का दिदू?
हा थांब, अगं इथून कडी लागले. हे इथून मांजरं येईल, पळा. एक तर मला मांजरीची खूप भीती वाटते. इथं पण खूप हवा सुटली बा. तिथं झाडं बघा किती उगलेत. पावसावरनं सगळं उगायला लागलं. किती उगलेत. आत्ताच कापलं होतं की लगेचच उगले. खूप हवा सुटली बाबा. इथून जाते, इथून जाते. पण मांजरे असले तर एक तर मला मांजरे
हो, दूध आणलंय, थांब. तुझं ध्यान दे, दुधाचं पुढे फोडून टाकून वर असेल तर
हा वरतीच आहे.
फोडून टाकन नका नाही.
लाईट पाणी लाव का? थांब ते काढते पहिले. हे काढावं लागल पहिले.
दिदू पिशवीमध्ये दूध लपव नाही तर मांजर
हा दूध.
खाली टाकायचं त्याला.
हा एक तर हे छोटं पिल्लू आहे ना, रिक्षाला आवडते. आलंच आलंच आलंच.
तुला बघितलं की आलं तरी.
मी कुठं घुसलं तर रिक्षाच्या खाली घुसलं का? एक तर मला रिक्षा बघा रिक्षाच्या खाली आलं. ए रिक्षावरती चढायचा प्रयत्न चाललाय तिचा. रिक्षामध्ये घुसायला लागले.
मम्मी काय म्हणते बघ.
काय शक मेव मेव करू नको, माझ्याकडं काय नाहीये, मोबाईल हे. का काय आहे पण कारलं का आलं?
छोटा व्हिडिओ काढा कर. हो
कुठं आलंय? हे छोटस आलंय.
कारलं
आणि हे कुठं आहे?
सीताफळ लागलेत की मस्त.
हा सीताफळ लपलं गेलं वाटतं.
बघ इथं इथं आहे, परत खाली आहे,
इथे इथे सीताफळ बघा, खूप मस्त सीताफळ आले.
खूप तिकडं मोठे मोठे लागले.
कुठं अजून आले?
बघ इथं पण आहे, बघ तिथं खाली. मांजरांचं कसं चाललंय? हा
अरे ते दूध फोडून पप्पा,
नाही पोरत खरं.
अरे सरकार आहे, आम्ही तर जात नाही, आम्हाला भीती वाटते.
तुला तर कुठं भीती वाटते?
भीती वाटते की असं कसं.
मला तर किती भीती वाटते.
हाय मित्रांनो, नमस्कार.
तिला दाखवायची आली की मी लगेच वाटी खाली ठेवली.
तर आलोय आपण आपल्या घरी.
ती माझ्याकडे बघते दूध कुठे
तर बघा मी फायनली थोडेसे भांडे घासले.
ते ग्लासाचं असं दूध
बघा भांडे घासले. ते दूध कशाला तिकडं?
आता काही नाही त्यात.
हा व्यवस्थित ना.
कुठं ठेवूया?
मांजर आलं ना आम्हाला एवढं सतवतात, एवढं सतवतात, काय नको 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 करतात. बघा त्यांना दूध दिलेलं आहे, आता ते दूध प्यायला लागलेत. बघा
दूध पिण्यात बिझी झाले दोघे पित ते
पाणी लावलं होतं,
दिदे
ह्याच्यात पडन ते.
डोळ्यात काय गेलं काय माहिती. बघा तर कसं वाटतंय इथं, छान वाटतंय का नाही बघा बरं. त्यांना एवढी भूक लागली, एवढी भूक लागली, काय सांगावं तुम्हाला, लय सतावतात तो. कसं आहे आपण देतो, काही काही लोक देत नाही दूध वगैरे, आहे का नाही. जाऊ द्या, त्यांची त्यांची इच्छा. आपण कधीतरी येतो तेवढंच पुण्याचा वाटा घ्यायचा कधी पण माणसाने. थोडंसं दूध दिल्याने काही बिघडत नाही. मला चहाला होतंय आणि बाकीचं दूध होतंय. बघा तुळस वगैरे बघा किती छान आहे इथं.
ए छोटी मांजर पी की दूध. पप्पा तुम्ही तिच्या तोंडावर दूध टाकले हो.
टाकलं नाही, ते मध्ये तोंड घातलंय त्यांनी.
पाठीमागं जायचंय मला, बघू जाते नंतर. तोंड घातलंय मध्येच.
हा
चाललंय आमचं पुसापुसीचं, कारण दर आठवड्याला येतो, त्याच्यामुळं काय होतं माहितीये का, आता नुसतंच झाडू मारलंय, कारण स्वच्छच घर आहे. गेलो असंच आम्ही सगळं पुसलो बिसलो होतो, सगळं स्वच्छ केलं होतं, त्यामुळं सगळे व्यवस्थित आहे.
ए छोटी मांजर पिकी
पोट भरलं कशी पिन.
चला तुम्हाला हे दाखवते मी, नाही का गावाकडे लहानपणी खायचे ते दाखवते.
एवढंस पोटी
चला मित्रांनो, हे कुणा कुणाला आवडतं सांगा मला.
काय
बघा
मला काय माहिती काय
बघा हे लय आवडतं मला.
मी काम चाललंय.
चला तर मी खाते. बघा तर बघा, तर बघा मस्त लागतं. हो का? एक नंबर. हो का?
काय काय होतं का मम्मी खाल्ल्याने?
मला माहित काय होतंय नाही होत. मी बस लहानपणी खायचे म्हणून
कशाला खाते? ए छोटे छोटे काय आहे जाणार?
तेच खाते ना मी. हो का? दीदी म्हणते छोटे छोटे काय.
मग हे फुलं कशाचे?
हे फुलं पण खायचे, त्यातला रस पण लय भारी असतं.
हा
कुणा कुणाला माहिती आहे, कुणी कुणी खाल्लंय मला कमेंटमध्ये लिहून पाठवा प्लीज.
छान आलंय, मोठं झाड आलंय. थांब मी तिकडून दाखवते.
तुम्ही बरे आहेत का?
खूप वेळ कडुलिंबाचं पण झाड आलंय.
गेल्या शुक्रवारी यायचं होतं, पण काय पाऊस आणि आळंदीची पालखी, पालखीला गेलो.
ते काय आवडतं काय माहिती, मला अजिबात नाही आवडत ते. अयो झाड वाकडं व्हायला लागले, हवा यायला लागली ना. मम्मी दाखवायचं सोडलं.
लय भारी लागतं. कट कर बा,
नाही करणार मी कट.
फोटो काढायचे, कट कर.
फोटो काढायचा म्हणून कट करते.
अगं लोणचं घ्यायचं होतं तिथं.
तर आम्ही ना जेवायला आणलोय, आता जेवायला लागलोय. काय काय बघा, ह्यात
थोडंसं ठेचा आणलंय मिरचीचा, लय लय तिखट आहे.
ठेचा, भात, सांबर, लोणचं, चपाती. इथं बाप्पा जेवतात.
लय तिखट आहे, एक नंबर तिखट. याच
मम्मीने नुसतं मिरची, अजून काय टाकलंय?
मिरची, लसूण आणि जिरं. या जेवायला सर्वांनी.
कसं आहे?
मस्त. ये तू पण.
चला आता मी पण जेवते.